त्वचा विकारावरील तुमचं Gajkarn, चेहऱ्यावरील फोड, पुरूळ किंवा इसंगोल, पायातील कुरूप, डोक्यातील कोंडा, हाताला येणारे हाताचे जाणारे जे कातडे, पायाचे आजार, इसंगोल असू द्या, पाय पूर्ण उललेले, असे कोणत्याही प्रकारचे त्वचा विकार असतील आणि आपण यूट्यूबवरच्या अनेक व्हिडिओ बघितले असतील तर हा पूर्ण त्या व्हिडिओचा बंधूंनो शेवटचा व्हिडिओ आहे. यानंतर तुम्हाला यूट्यूबवरील अन्य कोणत्याही व्हिडिओ बघण्याची गरज राहणार नाही, कारण की त्या त्वचा विकाराचं एक असं सत्य मी तुम्हाला सांगणार आहे जो कोणताही डॉक्टर, कोणताही वैद्य, कोणताही तज्ज्ञ त्वचा विकाराचा तुम्हाला सांगणार नाही. कारण की जर तुम्हाला हे जर माहिती जर झालं तर तुमचा जो त्वचा विकार आहे तो जास्त दिवस तुमच्या शरीरामध्ये राहूच शकत नाही. त्यामुळे आणि त्वचा विकार ही अशी गोष्ट आहे त्यावर तुम्ही उपचार तात्पुरता उपचार केला की तो तात्पुरता बरा होतो, तुम्हाला चांगलं वाटतं, त्या दिवशी रात्रीला झोप येते आणि नंतर परत दोन चार आठ दिवसानं, पंधरा दिवसानं किंवा काही काही लोकांना महिन्याने, काही काही लोकांना एक ऋतू गेला की दुसऱ्या ऋतूनंतर सहा महिन्यानंतर परत तो त्वचा विकार तीच जागा किंवा दुसरी जागा निवडून त्या ठिकाणी परत येतो, आपल्याला परत त्रासदायक फरक असतो आणि योग्य तसा हवा तसा रिझल्ट आपल्याला मिळत नाही. तर मी सांगतो त्या गोष्टी फॉलो करा, परेशान होऊ नका, टाइमपास करू नका, कोणाचंही ऐकू नका, महागड्या औषधीच्या भानगडीत पडू नका. कारण की त्वचा विकार हा तुमच्या या उष्णतावर्धक, शरीरामध्ये उष्णता तयार करणारा, किडन्या खराब करणाऱ्या या औषध गोळ्यांनी नीट होणारा नाही, कोणाचाही झाला नाही. जे माझ्याकडे जे पेशंट येतात ते लोक जवळपास दोन दोन तीन तीन वर्षापासून मोठमोठ्या महानगरातील मोठमोठ्या डॉक्टरांची ट्रीटमेंट घेऊन सुद्धा जशास तसेच परेशान आहेत. जेव्हा ती मी त्यांना हे नियम सांगतो तेव्हा त्यांना जास्तीत जास्त आठ ते पंधरा दिवसामध्ये, काही काही लोकांना पहिल्याच दिवसापासून रिझल्ट यायला सुरुवात होतो. माझ्याकडे जे औषध आहे ते मी तुम्हाला शेवटी सांगणार आहे, परंतु त्यासाठी नियम काय काय पालन करायचे ते तुम्हाला माहीत असणं आवश्यक आहे. सर्वप्रथम आहारामधून आंबट पदार्थ हे पूर्णपणे बंद करायचे आहेत. आंबट पदार्थ बंद करायचे. दुसरा जो पदार्थ आहे तो म्हणजे तिखट, मसालेदार, मटण, माशी, अंडी, दूध हे पूर्णपणे बंद करा जोपर्यंत त्वचा विकार तुमच्या शरीरातून बाहेर होत नाही किंवा कमीत कमी किती दिवस धरायचे तर तीन ते सहा महिन्यापर्यंत आपण बंद करणार असं धरून चालावे सगळं. आणि त्याचं जे त्वचा विकाराचं जे मूळ जे कारण आहे त्याच्यावर त्याबद्दल कोणीच बोलत नाही. ते म्हणजे तुमचं जे रक्त जे आहे ते अशुद्ध झालेलं आहे. रक्तामध्ये उष्णता साठलेली आहे, म्हणजेच रक्तामध्ये घाण, म्हणजेच रक्तामध्ये कचरा हा साठलेला आहे. त्यामुळे ती घाण जी बाहेर येण्यासाठी आपल्या त्वचेमधून रस्ता करते आणि तीच तुम्हाला Gajkarn आहे, तीच तुमचं खरुज आहे, तेच तुमचा इसंगोल आहे, तेच तुमचं येणारा जे कोंडा आहे केसांमध्ये, तेच तुमचे पिंपल्स आहेत, मुरुम आहेत, काही छिद्र खड्डे पडलेले आहेत, अशा अनेक अनेक त्वचा विकार ज्याने तुम्हाला तुमचा आत्मविश्वास डाऊन होतो. हे सर्व काही तुमचं रक्त हे अशुद्ध असल्याचं लक्षण आहे. त्यामुळे रक्त शुद्ध होणं महत्त्वाचं आहे. जोपर्यंत आपल्या शरीरामध्ये जे तीन ते पाच लिटर जेही काही रक्त आहे ते जोपर्यंत शुद्ध होत नाही, जोपर्यंत त्याची नवीन निर्मिती होत नाही, तोपर्यंत तुमचा त्वचा विकार जाणार नाही. तुम्ही असं कित्येक डॉक्टरांना भेटा, त्यांचे कित्येक मलम लावा, कित्येक गोळ्या घ्या, तरीसुद्धा तुम्हाला माहीत आहे, मी सांगत नाही, माझ्याकडे येणारे लोक सांगतात की कितीही औषधी गोळ्या घेतल्या, एकदा डॉक्टरांकडे गेलं तर आज रोजी समजा दोन हजार चोवीस चालू आहे, तर दोन हजार चोवीसमध्ये कोणताही डॉक्टर जो आहे, मी ज्यांच्याकडे गेलो असे लोक सांगतात, ते दीड ते दोन तीन हजार रुपयाच्या खाली परत येऊ देत नाहीत. त्या औषधी घ्याव्याच लागतात, औषधी सेवनच कराव्या लागतात. त्या औषधी घेतल्यानंतर त्या रात्रीपुरतं, त्या आठ दिवसापुरतं बरं वाटतं. जर औषधी जर बंद केली तर परत जशाला तसं सुरू होतं. डॉक्टरांना विचारलं की काय करायचं, ते म्हणतात परत या, परत या, परत या. हे असं जे त्वचा विकाराचे जे स्कॅम हे चालूच आहे, चालूच आहे, चालूच आहे. त्यांचाही दोष नाही, त्यांच्या पुस्तकामध्ये जे लिहिलेलं आहे ती ट्रीटमेंट ते तुम्हाला देत आहेत, ते चुकीचं करत नाहीत, चुकीचं करत आहात तुम्ही. आता नियम काय पालन करायचे ते लक्षात घ्या. तर आंबट खायचं नाही, मांस मसाला वगैरे तर सोडून तर दिलेलंच आहे आपण. आणि ज्या लोकांना Gajkarn आहे ते लोक जीन्स पॅन्ट यासारखे कपडे घालत असतील, म्हणजे ज्यामधून आपल्या शरीराला हवा लागत नाही असे जर कपडे घालत असतील तर त्यांचा सुद्धा त्याग करा. शरीरामध्ये हे हवा खेळती असली पाहिजे. काही वर्षा अगोदर आपले पूर्वज जे धोतर कुर्ता घालायचे ते आपल्या ऋतुमानानुसार, भारतीय महाराष्ट्राच्या पद्धतीनुसार ज्या पद्धतीचं धोतर आणि कुर्ता घालायचे, बहुसंख्य लोक हे उघडे राहायचे, त्या लोकांना त्वचा विकार होत नसे. आणि ज्या शरीराच्या शुद्धीकरता आपण टी व्हीवरील नट्यांचं बघून, अभिनेत्यांचं बघून ज्या साबणीचा उपयोग सुरू केलेला आहे त्या साबणीनं तर एकही त्वचा विकार राहायला नको होता, माझ्या तरी मते असं वाटतंय. परंतु मग कधीतरी अशी शंका येते की या साबणीमुळेच तर त्वचा विकार होत नसेल ना? होऊ शकतो, कारण की त्यामध्ये असलेला जो कॉस्टिक जो सोडा आहे तो आपल्या शरीरावरील घाणीसोबत घाण जाते की नाही हे तर मला माहीत नाही, त्याचं तुम्हाला प्रॅक्टिकली सांगू शकतो मी. परंतु त्या घाणीसोबत जे आपल्या त्वचेमध्ये जे असे काही बॅक्टेरिया, गुड बॅक्टेरिया आहेत, ते बाहेरून येणाऱ्या इन्फेक्शनला रोखतात, त्यांच्याशी लढतात, तर त्यांचासुद्धा त्या कॉस्टिक सोडा आणि सोडियम लॉरेल सल्फेट आणि आदी आदी जे केमिकल आहेत जे तुमच्या शरीरावरती फेस तयार करतात आणि तुम्हाला अशी अनुभूती देतात की तुम्ही आता गंगाजलामध्ये स्नान केल्यासारखं तुम्ही एकदम शुद्ध झालेले आहात, तर त्यामुळे सुद्धा त्वचा विकार होण्याची दाट शक्यता असते किंवा त्यामुळे त्वचा विकार तुमचा जात तरी नाही. त्यामुळे जर तुम्ही जर असे केमिकलयुक्त साबण वगैरे वापरत असाल तर आता सावध व्हा. आता तुम्ही म्हणाल कोणत्या प्रकारचा साबण वापरू, मी तरी माझ्या इकडे येणाऱ्या लोकांना कोणत्याही प्रकारचा साबण देत नाही. त्यांना माझ्याकडे जी औषधी आहे, माझ्याकडे असा एक प्रकारचा मलम आहे, तो मलम लावल्यानंतर बऱ्याच लोकांना पाच ते दहा मिनिटांमध्ये रिझल्ट येतो आणि रिझल्ट आल्यानंतर नंतर परत त्यांना खाजवण्याची शक्यता खूपच कमी असते. माझ्याकडे आलेले लोक शंभरपैकी नव्वद पंच्याण्णव लोक सांगतात की मला परत खाजवलं नाही. आपल्या शरीरातील जे रक्त जे आहे ते एक महिना ते जास्त तीन महिन्यामध्ये बदलते, म्हणजे ते शुद्ध होऊ शकते. म्हणून जी ट्रीटमेंट जी आहे ती आयुर्वेदिक असो किंवा कोणत्याही प्रकारची जर तुम्ही ट्रीटमेंट जर घेत असाल तर तुम्हाला कमीत कमी एक ते दोन तीन महिन्यापर्यंत त्याचा पाठपुरावा करावा लागेल. फरक पडल्यानंतरही जर औषधी जर घेतली तर आपल्याला कायमस्वरूपी फरक पडू शकतो. म्हणून आणि सोबत पथ्यपाणीसुद्धा पालन करणं अत्यंत आवश्यक आहे. ते सर्व माझ्याकडे येणाऱ्या लोकांना मी ते पूर्ण लिहून देत असतो आणि त्यांच्याकडून ते पालन करून घेत असतो आणि वेळोवेळी त्यांना माझं मार्गदर्शन लाभत असतं. त्यामुळे त्यांचा त्वचा विकार हा पहिल्या दिवसापासून नाहीसा होतो, त्यांना त्रास होत नाही, त्यांच्या रात्री ह्या खराब होत नाहीत. हे चक्र असं आहे बंधूंनो, रात्री खाजवत असल्यामुळे झोप येत नाही, त्यामुळे रात्रभर जागून काढावं लागतं आणि रात्रभर जागून काढल्यामुळे झोप पुरेशी न झाल्यामुळे त्वचा शरीरामध्ये उष्णता वाढते आणि त्वचा विकार राहत नाही. म्हणजे आणि परत दिवसभर तुम्हाला कामाला जावं लागते, धावपळ करावी लागते, वेळेवरती जेवण होत नाही, जेवलेलं पचत नाही, त्यामुळे रक्त अशुद्ध होतं, परत रात्री झोप येत नाही, परत रातभर खाजवतं. असं जे हे चक्र आहे ते फिरतच राहते. हे चक्र कुठंतरी तुटलं पाहिजे, त्यासाठी आपल्याला योग्य अशा मार्गदर्शकाची गरज असते. ते जर तुम्हाला मार्गदर्शन कुठेही भेटत असेल तर तिथेही घ्या, त्यांच्याकडून त्वचा विकाराचा नाश करून घ्या. जर तुम्हाला असा योग्य असा मार्गदर्शक भेटत जर नसेल तर दिलेल्या या नंबरवरती संपर्क करा, आम्ही आपल्याला योग्य ते मार्गदर्शन करू. धन्यवाद.